शरदचंद्रजी पवार साहेब आपले आशीर्वाद आणि मार्गदर्शन इथं व्यक्त करतायत. आदरणीय पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले ते सुशीलकुमार शिंदे, यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळे अगत्यानं या ठिकाणी उपस्थित आहोत. प्राध्यापक शिवाजीराव, प्राध्यापक सौ शोभा कारंजे, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री हर्षवर्धन पाटील, राजन पाटील, श्रीराम म्हात्रे, धनाजी साठे, ज्येष्ठ विचारवंत अमोल साळुंके, विठ्ठल सहकारीचे चेअरमन अभिजित पाटील, हरिभक्त पर्याय नयन भोगले महाराज, शिवाजन शिवानंद पाटील, डॉक्टर राज लक्ष्मी गायकवाड कारंजे, विश्वनाथ चाकोते, महेश कोते, चेतन नरुदे, प्रकाश पाटील, आमदार रूपनगर गणेश पाटील, राहुल शहा, वैभव नाकरे नाईकवाडी, व्यासपीठावर अनेक लोक आणखी उपस्थित आहेत. ते सर्व मान्यवर प्रचंड संख्येनं शिवाजीरावांच्या बद्दलची आस्था ही व्यक्त करण्यासाठी तुम्ही सर्व उपस्थित आहात ते बंधू भगिनी. आता हा सोहळा अतिशय आनंदाचा सोहळा आहे. सर्वसामान्य कुटुंबातली एखादी व्यक्ती उभं आयुष्य समाजाच्यासाठी झोकून देते आणि उत्तम विधायक कामाचा डोंगर उभं करते. अशा लोकांचा संबंध कालावधी, कालखंड याचं स्मरण करण्याचा आणि त्याचा आनंद घेण्याचा हा आजचा सोहळा आहे. शिवाजीराव हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत होते, सहकाराच्या क्षेत्रामध्ये काम करत होते. कधी कधी मला वाटतं की हा सगळा परिसर जो आहे मंगळवेढा अतिशय उत्तम प्रकारची ज्वारी तयार करणं, मोत्यासारखे दाणे असणारा आणि काही भाग मंगळवेढ्याचा दुष्काळी, पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्या भागाचा अधिक मंगळवेढा असेल, सांगोला असेल, आटपाडी असेल, जत असेल, खटाव असेल, असे काही तालुके आहेत की ते तालुके एक प्रकारच्या दुष्काळाच्या संकटात अनेक वर्ष सापडले, पण त्या संकटाच्या संबंधी कधी वेदून जात.
आणि या परिस्थितीवर मात करण्याची हिंमत हे त्या ठिकाणी दाखवतात आणि लोकांना त्यांचं स्मरण होईल अशा प्रकारची कामगिरी करून जातात. कालच मी एका ठिकाणी सांगत होतो की हा सबंध दुष्काळी भाग मोठ्या गमतीचा आहे असं मला वाटतं. सन्मानानं जगण्याच्यासाठी काय करतील याचा नेम नाही. आणि उदाहरण सांगायचं झालं तर या देशामध्ये पहिली सर्कस तयार जी झाली ती या दुष्काळी भागात तयार झाली. ती आटपाडी आणि त्या भागामध्ये झाली. एक धुंडीबा माळी नावाचे गृहस्थ होते, त्यांनी ती सर्कस काढली. आणि नंतर कार्लेकर नावाचे गृहस्थ त्यांनी आणखी सर्कसी काढले. ते सगळे या दुष्काळी भागातले होते. एकदा मी दिल्लीमध्ये होतो आणि सकाळीच माझ्याकडं पाच सहा लोक भेटायला आले. आल्याच्या नंतर मी त्यांना भेटलो, त्यांना विचारलं कुठनं आला तुम्ही? ते म्हणजे आम्ही दिल्लीतच आहोत. म्हणजे गाव कुठलं तुमचं? म्हणजे आटपाडी आणि त्याच्या जवळची. म्हणजे इथं काय काढलं? ते म्हणजे इथं आमची सर्कस आली. म्हणजे सर्कस? हो, म्हणजे आम्ही सर्कसमध्ये काम करतो. म्हणजे काय करता? ते म्हणजे या झोक्यात त्या झोक्यात जातो, वाघाच्या तोंडात हात घालतो, हत्तीला फिरवतो. म्हणजे व्ह्या होतच नाही, सगळे म्हणजे व्ह्या करतो. म्हणजे या क्षेत्रात आला कसे तुम्ही? ते म्हणजे जन्माचा दुष्काळ त्या ठिकाणी आहे, त्या दुष्काळात पिसत राहण्याच्या पेक्षा सन्मानानं जगण्याच्यासाठी वाघाच्या तोंडात हात घालायला लागला तरी हा दुष्काळी भागातला माणूस कधी मागे राहत नाही. आणि ती शिकवण आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. म्हणजे हा सगळा भागच गमतीचा आहे. तुम्ही बघा, महाराष्ट्राच्या साहित्याच्या क्षेत्रात बोलण्याचा अधिकार आहर साळुंक्यांचा आहे. तर किती माणसाची झाली. गदी माडगुळकर घ्या, व्यंकटेश माडगुळकर घ्या, सावळाराम पाटील घ्या, अनेक नावं अशी सांगता येतील. या दुष्काळी टाकून ती वाढली आणि मराठी भाषेत अतिशय उत्तम प्रकारचं योगदान देण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून त्या लोकांनी करून दाखवलेलं आहे. तुम्ही स्वातंत्र्याची चळवळ बघा, वसंतराव दादा पाटील असतील, नागनाथ नायकवडी असतील, यशवंतराव चव्हाण असतील, वी स भावे असतील, अनेकांची नावं सांगता येतील. या लोकांनी आयुष्याचा, स्वतःचा, कुटुंबाचा कधी विचार केला नाही आणि हमेशा या देशाला परकीय शक्तीतून मुक्त कसा करता येईल याचा विचार केला. हे आगळं वैशिष्ट्य या सगळ्या भागाचं आहे. आणि त्यामुळे या भागामध्ये शिवाजीराव जन्मले याचं आणि जे काही कर्तृत्व त्यांनी दाखवलं त्याचं मला आश्चर्य वाटत नाही. कारण इथली माती, ही माती आणि इथला इतिहास, हा इतिहास हा देशाला एक प्रकारची दृष्टी देणारा इतिहास आहे आणि त्याच्यामध्येच शिवाजीरावांचा सुद्धा जन्म झाला. शिकले इथं. मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. पंढरपूरचं कॉलेज एक आमचं चांगलं कॉलेज आहे. शिवाजीरावांनी त्या ठिकाणी काही वर्ष काम केलं. ते काम घेऊन इकडं आले. तिथं आल्याच्या नंतर मला